नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सर्वनामाचे प्रकार. सर्वनाम. सर्वनामाचे सहा प्रकार आहेत. पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, अनिश्चित आणि आत्मवाचक. उदाहरणार्थ पुरुषवाचक मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, मी. दर्शक हा, ही, हे, ह्या, ही, ती, तो, ते, त्या, ती. संबंधी जो, जी, जे, जे, ज्या, जी. प्रश्नार्थक कोण, काय. अनिश्चित कोण, काय. आणि आत्मवाचक आपण, स्वतः. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.